भारतीय जनता पक्षाला चार कोटी एक्क्याऐंशी लाख साडेनऊ लाख मत काँग्रेसला जास्त मिळालेला पण काँग्रेसवाल्याना सुद्धा माझ सांगणं एवढ मोठ्या भावाची भूमिका बहिवाड अरे विरोधी पक्षाचे पन्नास लाख मतभाग कधी भाजप आलं नसत म्हणून थोड काँग्रेसवाल्याने समोर घ्या सगळ्याला बरोबर वाटा द्या घरामध्ये पाच भावंड असतात महाभारतामध्ये जसं कुठील सगळ्याला न्याय देत होती त्या पद्धतीनं काँग्रेस पक्षाची जबाबदारी आहे या छोट्या छोट्या पक्षांना सांभाळायचं नसेल तुम्ही विहात आम्ही बिहात बसा सगळे इतकी पाया